मंडळी, लिव्हर खराब होताना कुठलीही वेदना होत नाही, ते न कळत एकदम फेल होतं. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे आपण रोज खात असलेले काही पदार्थ हळूहळू लिव्हर खराब करत असतात. लिव्हर म्हणजे आपल्या शरीराचा एक सफाई कर्मचारी आहे. रक्त शुद्ध करणं, शरीरातील विषारी घटक बाहेर काढणं, पचनासाठी पित्त तयार करणं, साखर आणि फॅट साठवणं अशा प्रकारची कामं लिव्हर करत असतं. पण इथं एक समस्या आहे, लिव्हर खराब झाल्यावर सुरुवातीला कोणतीही लक्षणं दिसत नाहीत. म्हणूनच अनेक लोकांना fatty liver सायरोसिस उशिरा झालेला समजतो. आता आपण बघूया लिव्हर हळूहळू खराब करणारे सात पदार्थ. हे सात पदार्थ तुम्ही खात किंवा पित असाल तर तुम्हाला भविष्यात नक्कीच धोका संभवतो. नंबर एक, दारू किंवा अल्कोहोल. दारू म्हणजे लिव्हरसाठी हळूहळू मारणारं विष आहे. दारू लिव्हरला हानी कशी पोचवते तर लिव्हरला दारूचं विघटन करण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते. दारूमुळे लिव्हरमध्ये फॅट्स जमा होतात, लिव्हरला सूज येते आणि सगळ्यात शेवटी सायरोसिस होतो. धक्कादायक गोष्ट म्हणजे आठवड्यातून फक्त दोन ते तीन वेळा दारू पिण्याने देखील लिव्हर डॅमेज होऊ शकतं. इथं विशेष धोका कुणाला असतो तर मधुमेही लोकांना, लठ्ठ व्यक्ती, नियमित वेदनाशामक गोळ्या घेणारे म्हणजे पेन किलर घेणारे अशा लोकांना इथं धोका असतो. त्यामुळे लिव्हर सुरक्षित ठेवायचा असेल तर दारूला पूर्णपणे रामराम करा. नंबर दोन, जास्त साखर. लोक म्हणतात मी दारू पित नाही मग लिव्हर कसं खराब होईल. पण मंडळी, जास्त साखर हा आजचा सगळ्यात मोठा धोका आहे. साखरेमुळं काय होतं तर जास्त साखर फॅटमध्ये रूपांतरित होते, ते फॅट लिव्हरमध्ये साठतात आणि मग तयार होतो non alcoholic fatty liver disease, ज्याला N A F L D असं म्हणतात. कोणती साखर जास्त घातक असते तर सारखं कोल्ड्रिंक पिणे, पॅकेट ज्यूस, मिठाई, बेकरीतील पदार्थ आणि हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप अशा प्रकारच्या गोष्टी खाण्या किंवा पिण्यामुळं साखर जास्त वाढते, जी धोकादायक असते. लक्षात ठेवा, fatty liver आता दारू न पिणाऱ्यांना सुद्धा होऊ शकतो. नंबर तीन, जंक फूड आणि fast food. Pizza, burger, French fries आणि बरेच काही पदार्थ हे खायला अतिशय चवदार वाटतात, पण लिव्हरसाठी हे स्लो पॉयझनिंग म्हणजे हळूहळू मारणारं विष आहे. जंक फूडमध्ये काय असतं तर ट्रान्सफॅट, जे शरीराच्या एकूण आरोग्यासाठी वाईट असतात, जे हृदयविकाराशी संबंधित असतात आणि कॅन्सरशी सुद्धा संबंधित असतात. रिफाईंड ऑइलसुद्धा शरीरासाठी अतिशय घातक असतं. आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह जे अनेक पदार्थांमध्ये वापरले जातात आणि शरीराच्या आरोग्यासाठी वाईट असतात. जास्त मीठ आणि जास्त साखर जे मधुमेह आणि रक्तदाब किंवा हृदयाच्या संबंधित आजारांना कारणीभूत ठरतात. त्यामुळं लिव्हरमध्ये सूज येते, fatty liver होतं, इन्शुलिन रेझिस्टन्स तयार होतो. त्यामुळे आठवड्यातून दोन ते तीन वेळा जंक फूड खाणंसुद्धा आपल्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. नंबर चार, जास्त तळलेले पदार्थ, ज्याला डीप फ्राईड फूड्स असं म्हणतात. सामोसा, भजी, वडा, पकोडे भारतीय घरांमध्ये यातील काहीतरी जवळपास रोज असतंच. पण तेलात तळलेले पदार्थ हे लिव्हरचा शत्रू मानले जातात. पण हे पदार्थ घातक का असतात? तेल गरम केल्यावर त्यामध्ये विषारी घटक तयार होतात, ते लिव्हरला डिटॉक्स करावे लागतात, म्हणजे शरीराबाहेर काढावे लागतात. त्याला लिव्हरची जास्त ताकद लावावी लागते आणि लिव्हरवर जास्त ताण येतो. विशेषतः धोकादायक तेल कुठलं तर वारंवार वापरलेलं तेल आणि हॉटेलमधलं डीप फ्राय करतात ते तेल. या तेलांपासून सावधच राहा.
तसंच घरचं असलं तरीसुद्धा तेल प्रमाणातच खा. नंबर पाच, पॅकेज्ड आणि प्रोसेस्ड अन्न. रेडी टू ईट फूड म्हणजे रेडी टू डॅमेज असतं. यामध्ये असतात प्रिझर्वेटिव्ह, जे पदार्थ दीर्घकाळ टिकवण्यासाठी वापरले जातात. थोडक्यात आपण अनेक दिवसांचं शिळं अन्न खात असतो. नंबर दोन, आर्टिफिशियल कलर्स हे शरीरासाठी घातक असतात, कारण त्याची कुठलीच गॅरंटी नसते आणि कुठलीही पोषण मूल्य त्यात नसतात. फक्त रंग येण्यासाठी त्याचा वापर केलेला असतो. आणि flavour enhancer M S G, यामुळे पदार्थ चविष्ट तर होतो, सुगंधी होतो, पण तरीही तो शिळाच असतो आणि त्यामुळे आरोग्याला घातक असतो. याचा परिणाम म्हणजे लिव्हरवर अतिरिक्त ताण येतो, शरीरात विषारी घटक साठतात, दीर्घकाळात लिव्हर डॅमेज होण्याचा धोका संभवतो. नंबर सहा, जास्त मीठ. मीठ जास्त खाल्ल्याने फक्त बी पी वाढत नाही तर लिव्हर देखील खराब होतं. जास्त मिठामुळं लिव्हरमध्ये सूज येते, फायब्रोसिस वाढतो, सिरोसिसचा धोका निर्माण होतो. मीठ जास्त कुठे असतं तर पापड, लोणची, चिप्स आणि पॅकेट स्नॅक्स. डब्ल्यू एच ओच्या नुसार दिवसाला पाच ग्रॅमपेक्षा कमी मीठ आपण खाल्लं पाहिजे, तरच ते आरोग्याला हानी पोहोचवत नाही. नंबर सात, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय उगीचच गोळ्या घेणे. पेन किलर्स, आयुर्वेदिक औषधं, हर्बल्स हे प्रकार नैसर्गिक आहेत म्हणून लोक बिनधास्त घेतात, पण लिव्हर सगळी औषधं आधी प्रोसेस करतो, विघटन करतो. यातून धोका काय तर औषधांचा ओव्हरडोस घेणे, औषधांचा दीर्घकाळ वापर करणे, फेक सप्लिमेंट्स वापरणे आणि विशेष म्हणजे डॉक्टरांचा सल्ला नसतानाही हे सगळं घेतलं जातं, याचा वापर केला जातो. मात्र ही औषधं तुम्हाला तब्येतीला भविष्यात धोका निर्माण करू शकतात. पण मग लिव्हर चांगलं राखण्यासाठी काय खावं? थोडक्यात सांगायचं झालं तर भरपूर पाणी प्यावं, हिरव्या भाज्या खाव्यात, ताज्या भाज्या खाव्यात, फळंसुद्धा खावीत पण ती मर्यादित खावीत. हळद आणि लसूण यांचा वापर आपल्या आहारामध्ये असावा. नियमित चालणं किमान चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं दररोज असलंच पाहिजे. थोडक्यात सांगायचं झालं तर लिव्हर खराब होताना कुठलाही त्रास होत नाही, दुखत नाही. ते हळूहळू खराब होतं आणि एक दिवस पूर्णपणे डॅमेज होतं. त्यामुळे आजपासूनच दारू तर सोडाच, पण जंक फूड खाणंही सोडा आणि आपल्या आहारामध्ये जास्त साखर किंवा जास्त मिठाचा वापरसुद्धा करणं कमी करा. यावर नियंत्रण ठेवलं तर तुमचं लिव्हर आणखी वीस ते तीस वर्ष निरोगी राहू शकतं. धन्यवाद.